नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांचे जन्मदिवसानिमित्त रामटेक येथे केक कापून जन्मदिवस साजरा करण्यात आला. दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी माननीय शिवराज बाबा गुर्जर जिल्हा अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम राष्ट्रवादी कार्यालय रामटेक येथे माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला व रामटेक शहर व रामटेक तालुक्यातील अनेक युवक व सामाजिक कार्यकर्ते, वरिष्ठ कार्यकर्ते यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटमध्ये प्रवेश घेतला. यावेळी प्रामुख्याने अरविंद अंबागडे रामटेक विधानसभा अध्यक्ष, रवी कठवते जिल्हा उपाध्यक्ष नागपूर ग्रामीण, दिनेश काडेकर जिल्हा उपाध्यक्ष मीडिया सेल नागपूर ग्रामीण, रजत बोरकर जिल्हा संघटन सचिव नागपूर ग्रामीण, डॉक्टर नितीन वेरुळकर शहराध्यक्ष रामटेक उपस्थित होते. यावेळी पक्ष प्रवेश कार्यक्रम घेण्यात आला. त्यात दिनेश काडेकर व अतुलजी टेंभुने यांचे रामटेक शहर कार्यकर्ते, रवी कठवते यांचे कार्यकर्ते व महिला कार्यकर्ते चारगाव कांद्री माईम, नंदकिशोर कचुआ व यांचे कार्यकर्ते, कृतिक धारंगे व यांचे कार्यकर्ते रामटेक शहर, इतर अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटमध्ये प्रवेश घेतला. रामटेक संवाददाता दिनेश कडेकरची रिपोर्ट.